अध्यक्ष महोदय, काळ सुकावतो अध्यक्ष महोदय. सुरुवातीपासून अध्यक्ष महोदय एक एक गोष्ट आपण मान्य करत गेलो, एक एक भूमिका करत गेलो आणि अध्यक्ष महोदय त्या सगळ्यांवरनं आज इथपर्यंत भूमिका आली की महाराष्ट्र बेचिराग होणार आहे, होणार होता, मी वाचवलाय. योजना कोणी केली अध्यक्ष महोदय, हा माझा प्रश्न आहे. महाराष्ट्र बेचिराग करण्याची योजना कोणी केली अध्यक्ष महोदय? या आंदोलनकर्त्यांना उपमुख्यमंत्र्यांचा उपमर्द करणं हे तर ठीक, पण संपवून टाकू, निपटून टाकू या धमकी देण्याचा बळ कोणी दिलं अध्यक्ष महोदय, हा प्रश्न अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनाही धमकी देण्याची, माननीय मंत्री भुजबळ साहेबांना धमकी देण्याची हिंमत कोणी दिली अध्यक्ष महोदय, कुठून आली प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा महत्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, घटनाक्रम आपण बघितला तर तो सरळ नाही आहे. अध्यक्ष महोदय, ते देवेंद्रजींच्या विरोधात बोलण्याच्या आदल्या दिवशी, माननीय विरोधी पक्षनेत्यांना माझी विनंती आहे, आपण माझं ऐकलं तर कृपा होईल. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही कशाला मध्ये बोलताय, मग त्यांच्याशी मी बोलतोय ना.
बोला आशिषजी, बोला.
आणि मग अध्यक्ष महोदय, ही जी वृत्ती आहे ना, हे पत्रकार पोपटलाल यांच्या पक्षाचे, ते आदल्या दिवशी बोलले अध्यक्ष महोदय एका दिवसात भाजपला संपवेल, आणि दुसऱ्या दिवशी अध्यक्ष महोदय जरांगे पाटील म्हणतात की उपमुख्यमंत्र्यांना आणि बाकीच्यांना मी निपटून टाकेन. अध्यक्ष महोदय, कोरिलेशन काय? यांच्या पक्षाचे प्रवक्ते पोपटलाल बोलले नसते मध्ये तर मी बोललो नसतो, पण यांना राजकारण हवंय तर बोलणार अध्यक्ष महोदय. सकाळी अध्यक्ष महोदय सकाळी 9 वाजता ते म्हणतात भाजपला एका दिवसात संपवू ठरवलं तर, दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटील ही भाषा करतात. हे सहज आहे का अध्यक्ष महोदय? याच्या मागे गटकारस्थान आहे का अध्यक्ष महोदय? आमच्या मनात प्रश्न आहे आणि आम्हाला वाचवणं तुमची जबाबदारी अध्यक्ष महोदय.
अहो झाला असता आशिष शेलार साहेब, तुम्हाला बी माहिती आहे, तुम्ही तरी किमान तुम्हाला तुमच्याकडून तरी या अपेक्षा नाही. तुम्ही चांगलं काम करणार आहेत आणि मराठा समाजात तुमची प्रतिमा काय आणि आमच्या नजरेत काय हे मी मराठा म्हणून बोलतोय, उगा तुम्हाला सहानुभूती नाही आणत, कारण तुम्ही शिक्षण राज्यमंत्री असताना चांगलं काम केलेलं हे आम्हाला माहिती आहे. तेव्हाच तुम्हाला बळच आमच्याकडून बोलावं म्हणून नाही सांगत. तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. तुमची प्रतिमा चांगली, तुम्ही मोगम अंगावर घेऊ नका. माझा फक्त एवढी विनंती आहे, तुम्हाला सल्लासुद्धा नाही देऊ शकत मी तुम्हाला. हो, कारण बेचिराग त्यांना करायचा होता देवेंद्र फडणवीसांना, एकदा करायला लागली होती ती आंतरवालीच्या माध्यमातून हल्ला करू, आता दुसरून हल्ला घडवून आणायचा, आम्हाला मारायचं आणि महाराष्ट्र बेचिराग करायचं. त्यांचं काय झालं असतं त्यांना माहिती आहे, सत्तेतून केंद्रापासून इथून तिथून संपले असते ती. तुम्ही माझ्या शब्दाचा गैरअर्थ करू नका. त्यांची इच्छा होती महाराष्ट्र पुन्हा एकदा बेचिराग झाला पाहिजे. चला धन्यवाद. आम्ही आमच्या पद्धतीनं लढायला सज्ज जातीसाठी, माझी जातसुद्धा खंबीर आहे लढायला. आम्ही शांततेत लढणार, पण सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार. चलो भाऊ, धन्यवाद.